Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा येथील रेल्वे स्थानकाच्या बाहेर हिताची कंपनीच्या नावाने ए टी एम क उभारण्यात आलेले आहे. आज सायंकाळपासून या ए टी एममधून कोणत्याही नागरिकाने जर दोन रुपये जरी काढण्याचा आकडा टाकला तर थेट दोनशे रुपयाची नोट बाहेर निघत आहे. त्यामुळे ए टी एमच्या बाहेर मोठ्या रांगा लागल्या आहेत. सदरची कंपनी हिताची जरी असली तरी ती आज नागरिकांच्या हिताची ठरत आहे. निश्चितच वरिष्ठ स्तरावर याची दखल घेऊन ज्या ज्या लोकांनी यातून पैसे काढलेत त्याचे C C T V footage check होऊन त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे.
कंटिन्यू. पिन डाल झिरो तीन सोडून देशील जरा ना. कंटिन्यू. कॅश उठाल एक नंबर, हाँ, दो नंबर डाल अभी.
क्या?
सौ रुपये. ओके.
करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.